दर्शक हो नमस्कार, vedhakमध्ये स्वागत आहे. मी प्रशांत_आराध्ये. एक ताजी राजकीय घडामोड अशी आहे की 2024च्या विधानसभा निवडणुकीच्या निमित्तानं पंढरपूरच्या राजकारणामध्ये सावंत गटाचा उदय झालेला आहे. पंढरपूर भागामध्ये परिचारक, भालके, काळे, आवताडे यांचे गट आहेत. आता यामध्ये सावंत गटाची भर पडलेली आहे. सोलापूर जिल्ह्याच्या राजकारणासह मराठवाड्यात व राज्याच्या राजकारणावर छाप टाकणारं सावंत घराणं हे राजकारणामध्ये मुरब्बी मानलं जातं. मूळचे माढा तालुक्यातले वाकाव येथे असणारे डॉक्टर तानाजीराव सावंत हे आता राज्याचे आरोग्यमंत्री आहेत आणि शिंदे शिवसेनेचे मुख्य नेते म्हणून त्यांच्याकडं पाहिलं जातं. तसंच सोलापूर जिल्ह्याच्या राजकारणामध्ये संपर्क प्रमुख असणारे प्राध्यापक शिवाजीराव सावंत यांचं वर्चस्व आहे. आता त्यांचे पुतणे असणारे आणि भैरवनाथ शुगरचे उपाध्यक्ष अनिल सावंत हे पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं उमेदवारी त्यांना मिळाली आणि ते निवडणूक लढवत आहेत. त्यांचे खरं तर दोन्ही काका जे आहेत ते शिवसेनेमध्ये आहेत. स्वतः अनिल सावंत सुद्धा शिवसेनेमध्ये होते. मात्र विधानसभा निवडणुकीच्या निमित्ताने त्यांनी शरद पवार यांच्या पक्षामध्ये प्रवेश केला आणि तुतारीची उमेदवारी घेऊन पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघात ते आपलं नशीब आजमावत आहेत. त्यांच्यासमोर विद्यमान आमदार समाधान आवताडे तसेच काँग्रेसचे उमेदवार भगीरथ भालके, मनसेचे नेते दिलीप धोत्रे यांचं आव्हान आहे. 24 उमेदवार या मतदारसंघामध्ये अपक्षांसह उभे आहेत. अनिल सावंत हे या पंढरपूरचे रहिवासी आहेत. गेल्या 12-15 वर्षापासून ते पंढरपूरला राहतात. त्यांचा कारखाना हा मंगळवेढा तालुक्यातील लवंगी येथे आहे. भैरवनाथ शुगर तिथे युनिट तिथं आहे आणि पंढरपूर आणि मंगळवेढा या दोन्ही मतदारसंघात त्यांचा संपर्क आहे. मात्र सावंत गटाचं इतके दिवस इथं राजकारणामध्ये थेट प्रवेश नव्हता. मात्र दमदार एंट्री करत त्यांनी विधानसभा निवडणुकीची शरद पवार यांच्या पक्षाची उमेदवारी मिळवली. खरं तर ते शिवसेनेचे नेते असल्यामुळे त्यांना उमेदवारी मिळेल का नाही शंका होती. इथले अनेक जण म्हणजे इच्छुक होते. वसंतराव देशमुख असतील, नागेश भोसले असतील, यासह भगीरथ भालके हे सुद्धा पवारांच्या पक्षाकडनं उमेदवारी घेण्याकरता इच्छुक होते. मात्र अनिल सावंत यांच्या नावावर शरद पवार यांनी शिक्कामोर्तब केलं आणि आता त्यांची उमेदवारी दाखल करण्यात आली. ते सध्या प्रचारामध्ये उतरलेले आहेत आणि मोठ्या प्रमाणात सावंतांनी या मतदारसंघ पिंजून काढलेला आहे. अनेक नगरसेवक, अनेक गट तट त्यांनी आपल्या बाजूला वळवलेले आहेत. त्यामुळे सावंत गटाची इथं दमदार एंट्री झाली आहे. या पुढील राजकारणामध्ये आता सावंत गट इथं प्रमुख असणार आहे. म्हणजे प्रमुख जे गट आहेत, ज्या पद्धतीनं परिचारक, भालके, काळे यांचे गट आहेत, तसंच आता सावंतांची सुद्धा इथं भूमिका इथल्या राजकारणामध्ये असणार आहे. त्यांचे काका डॉक्टर तानाजीराव सावंत यांनी पंढरपूरकरता खूप काम केलेलं आहे. 1000 खाटांचं हॉस्पिटल इथं मंजूर करून आणलेलं आहे. याबरोबर असणाऱ्या सुद्धा उपजिल्हा रुग्णालयात अनेक सुविधा देण्याकरता त्यांनी प्रयत्न केले. शहरामध्ये महाआरोग्य शिबिरं भरवली. अनेक इथल्या ज्या समस्या आहेत त्याकरता म्हणून त्यांनी सहकार्य केलेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये आता अनिल सावंत हे या निवडणुकीच्या निमित्तानं पंढरपूर मंगळवेढ्याच्या राजकारणामध्ये उतरलेत आणि त्यांचा आता गट इथं ह्या पुढील काळामध्ये मोठ्या प्रमाणात काम उभा करू शकतो. आत्तापर्यंत त्यांनी माढा असेल किंवा त्यांचे काका तानाजीराव सावंत यांनी भूमपरांडा भाग मराठवाड्यातही त्यांनी चांगलं बस्तान बसवलं आहे. त्याच पद्धतीनं आता पंढरपूरच्या राजकारणातही अनिल सावंत यांच्या गटाचा उदय झालेला आहे आणि आगामी काळामध्ये ज्या निवडणुका येतील त्यामध्ये त्यांचा महत्त्वाचा रोल असणार आहे, महत्त्वाचा फॅक्टर असणार आहे. मुळात साखर कारखानदारीबरोबरच उद्योजक आणि एक वेगळं व्हिजन, विकासाचं व्हिजन असणारा नेता म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं आणि यामुळेच या विधानसभा निवडणुकीमध्ये त्यांना शरद पवारांनी उमेदवारी दिलेली आहे. काट्याची टक्कर पंढरपूरमध्ये आहे. काँग्रेसचाही उमेदवार त्यांच्यासमोर आहे आणि भाजपचंही मोठं आव्हान आहे. गेल्या 8-10 दिवसापासून सावंतांनी मोठ्या प्रमाणात प्रचार यंत्रणा या मतदारसंघात उभी केलेली आहे. त्यामुळं आता पंढरपूरच्या राजकारणामध्ये जे महत्त्वाचे गट काम करतात त्यामध्ये सावंत यांच्या गटाचाही नाव आता अग्रणी राहणार आहे. यापुढच्या काळात जे राजकारण होणार आहे त्यामध्ये सावंतांची भूमिका ही महत्त्वाची ठरणार आहे. येणाऱ्या नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती या निवडणुकासुद्धा हा गट महत्त्वाची भूमिका पार पाडणार हे आता निश्चित आहे. त्यांना अनेक गटातटांचं, नेत्यांचं समर्थन मिळतं आहे. त्यामुळं सावंत गट आता सोलापूर जिल्ह्यामध्ये पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघामध्ये आपल्या राजकारणावर प्रभाव टाकणारा ठरू शकतो.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण 80 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.